अमरावतीत melghatमधील आदिवासी विद्यार्थी 12वी नापास झाले असता त्यांना पुन्हा रिॲडमिशन देण्यात यावी अशी मागणी करण्यात आली आहे. melghatमधील काही विद्यार्थी 10वीत व 12वीत अनुत्तीर्ण होत असतात. यावर्षी 12वीचे मोठ्या प्रमाणात विद्यार्थी अनुत्तीर्ण झाले आहेत. त्या अनुत्तीर्ण झालेल्या विद्यार्थ्यांनी पुढे काय करायचं, त्यांना व त्यांच्या पालकांना सध्या काय करायचं असं समजत नाही. ज्या विद्यालयातून त्यांनी शिक्षण घेतलं होतं त्या विद्यालयात त्या अनुत्तीर्ण झालेल्या विद्यार्थ्यांना प्रवेश नाकारण्यात आला आहे. melghatमधील आदिवासी विकास विभागाच्या आश्रमशाळेत सुद्धा प्रवेश नाकारण्यात आला आहे. साधारणतः ते विद्यार्थी नामांकित शाळेत आहेत. या अनुत्तीर्ण झालेल्या विद्यार्थ्यांमध्ये CBSEचा अभ्यासक्रम घेतलेल्या विद्यार्थ्यांची संख्या जास्त दिसून येते. मागील वर्षी सुद्धा नामांकित शाळातील विद्यार्थी अनुत्तीर्ण झाले होते, त्यांना सुद्धा मार्ग सापडला नाही. आता तरी यावर्षी आदिवासी विकास विभागाने तत्काळ विशेष उपाययोजना करण्याचा प्रयत्न करणे अपेक्षित आहे. काही प्रमाणात स्टेट बोर्डचा अभ्यासक्रमातील विद्यार्थी सुद्धा अनुत्तीर्ण होत असतात. अशा अनुत्तीर्ण झालेल्या विद्यार्थ्यांना पुन्हा एकदा शाळेत, आश्रमशाळेत प्रवेश देणे फार महत्त्वाचे आहे आणि तसा शासन निर्णय सुद्धा असल्याची माहिती आहे. उत्तीर्ण अनुत्तीर्ण होण्याची कारणे फारच वेगळी आहेत. आपले प्रशासन याकडे मुद्दाम दुर्लक्ष करताना दिसते. याकडे जाणीवपूर्वक लक्ष देण्याची गरज असताना आपलं प्रशासन याकडे लक्ष देण्याचं टाळत आहे, अशी मागणी या आदिवासी विद्यार्थ्यांनी व त्यांच्या पालकांनी जिल्हाधिकाऱ्यांना निवेदनामार्फत केली आहे.
melghatमधील जी मुलं CBSEचा अभ्यास घेऊन वाशिम येथील एका आश्रमशाळेमध्ये शिकायला गेली होती. PO प्रकल्प अधिकारी यांनी त्यांना पाठवण्यात आलं होतं. यावर्षी त्या 90 मुलांपैकी मोठ्या प्रमाणात साधारणतः 85 मुलं नापास झालेली आहेत. आता त्याच्यापैकी मुलांना पुन्हा शिक्षण घ्यायचे आणि येथील जे प्रशासन आहे ते वेळ घेत आहे आणि त्या प्रशासनाने पुन्हा रिॲडमिशन लवकरात लवकर द्यावी अशा मागणीसाठी आम्ही आज अतिरिक्त आदिवासी आयुक्तांना भेटलो, सचिवांना भेटलो आणि शिक्षणाधिकाऱ्यांना पण भेटलो. एवढीच विनंती आहे की इथल्या आदिवासी विकास विभागाच्या प्रशासनाने यांचा वेळ वाया न घालवता त्यांचा शासकीय आश्रमशाळेमध्ये प्रवेश द्यावा.
व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, मंडल न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि फेसबुक व इंस्टाग्रामला फॉलो करा.